रामकृष्ण हरिताई.
रामकृष्ण हरी.
आपली पंगत आहे का?
हो, हा.
आणि हे वडापाव भाजी नाही का, काय म्हणतात त्याला?
पावभाजी.
पावभाजी. बघा, सकाळचे सात वाजलेत आणि सातच्या सुमाराला आमचे वारकरी अ, वाटचालीमध्ये जेवतात, अ, नाश्ता घेतात. अ, बाबा.
जय हरी.
हे महाराज आहेत आमचे.
जय हरी. आपण दिंडी चालक का?
बोला.
हा.
हो.
बरं. आणि आज रस्त्यावरच मिळाला का रोज असंच असतं बरं?
नाही नाही, असं नसतंय रोज, पण आता वडापुरीचा या ठिकाणी जसा पालखी सोहळा चालू झाला तसा व- वडापाव किंवा वडा पावभाजी या पद्धतीने नाश्ता दिला जातो या गावामध्ये.
हे गावाचं नाव काय?
वडापुरी.
वडापुरी. छान दादा. अ, तुम्ही याच गावचे का?
नाही, आमचीच पंगत आहे.
बर बर.
बुम बुम पारा.
मुमचे.
आणि दिंडीमध्ये चालता का?
हो, चालतो.
वा वा. बघा, आमचे वारकरी दिंडीमध्ये चालतात आणि एवढ्या सकाळी अ, आपण बघू शकता अ, किती प्रमाणात मोठी दिंडी आहे. किती आहेत बाबा आपल्या दिंडीमध्ये भक्त?
अडीचशे लोक आहेत, अडीचशे.
अडीचशे आहेत का?
हा.
वा, धन्यवाद. घ्या बरं, आता वास्तविक पाहता आमच्या संप्रदाय जेवताना बोलण्याची पद्धत नाहीये, तरी पण अ, बाबा बोलले त्याबद्दल धन्यवाद.